पासून दिल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे आणि प्रवाहाच्या विरोधात जाऊन चालत नाही. जर विकास कामं आपल्याला करायचे असतील तर आपल्याला भाजपाशिवाय पर्याय नाही आणि त्या हिशोबाने आम्ही दिदींच्या मार्गदर्शनाखाली, पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपमध्ये प्रवेश करून दिल्लीपासून गल्लीपर्यंत कमळ फुलवायचा आमचा निराधार आहे. त्या सगळ्याच्या आम्ही विचारानं जे काय आमचे मित्र कंपनी असतील, 20-25 सरपंच असतील, भांगे अण्णा असतील, सचिन राऊत असतील, संजय गुटाळ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Karmala तालुक्यातून जेवढे काही आमचे भाजप विचाराला प्रोत्साहन देणारे आहेत त्यांच्या समवेत आम्ही वेगवेगळ्या गटात त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी प्रवेश करायला लावणार आहे. आमचं प्रवेश करण्याचं कारण एकच आहे, आम्ही दिदी साहेबांना सांगितलं किंवा पालकमंत्र्यांना सांगितलं की आमची अपेक्षा पदाची बिलकुल नसणार आहे. आम्हाला कुठलंही पद किंवा आम्हाला कुठल्याही उभा राहण्याची आम्हाला काहीही अपेक्षा नाही. आम्ही फक्त काम एक एक काम करून जे आपल्या मोदी साहेबांचं आसन किंवा आपल्या पालकमंत्र्याचं आसन, त्यांना ज्या कामासाठी त्यांचं दिदी साहेबांच्या आम्ही त्यांचा हात बळकट करण्यासाठी आणि खरोखर चांगलं विचार रुजवण्यासाठी आम्ही त्या पक्षात प्रवेश करत आहे. गटातटाचा विषय नाही. यापुढं खरंच जे काय आपण बघतोय की देशाची परिस्थिती काय चाललेली आहे, असे मोदी साहेब कशा प्रकारे काम करतात त्या हिशोबाने आम्ही त्यांना हे होऊन प्रणित होऊन आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आपल्या प्रवेशानं या भागातील बऱ्यापैकी मतदानावर परिणाम होईल.
मी स्वतः Karmala panchayat समितीला गेल्या पंचवार्षिकला उभं होतो आणि मी जवळजवळ 3500 मतांनी निवडून आलतो. आत्ताचे जे उमेदवार आहेत दशरथ शेठ घाटगे, वास्तव पाहता त्यांनाच हे करून मी निवडून आलतो, परंतु आता 101% मी त्यांचा निजय निश्चित करणार आहे, ह्याच्याबद्दल काही शंका नाही.